नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक कशी व हायेस्ट भाव किती मिळाला. तर मित्रांनो, बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक तीन हजार नऊशे सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चौतीसशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती जालना या ठिकाणी आवक सहा हजार दोनशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी दर तेहतीसशे, सरसंद्र चार हजार पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. बाजार समिती यवतमाळ आवक सतराशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्र तीन हजार नऊशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. मालेगाव आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे, सरसंद्र तीन हजार नऊशे एकवीस, जास्तीत जास्त दर चार हजार सत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती चिखली आवक पंधराशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी अडतीसशे सत्तर, सरसंद्र चार हजार दोनशे चाळीस, जास्तीत जास्त चार हजार सातशे रुपये क्विंटल. हिंगणघाट आवक पाच हजार आठशे एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी अठ्ठावीसशे पाच, सरसंद्र पस्तीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल. वर्धा आवक दोनशे. तर मित्रांनो, बाजार समिती वर्धा या ठिकाणी आवक तीनशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे ऐंशी, सरसंद्र चार हजार पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल. बाजार समिती भोकर आवक दोनशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे एकवीस, सरसंद्र तीन हजार नऊशे पंचवीस, जास्तीत जास्त चार हजार शंभर रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका आवक दोनशे वीस क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्र चार हजार पन्नास, जास्तीत जास्त चार हजार शंभर रुपये क्विंटल. मूर्तिजापूर आवक छत्तीसशे क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे वीस, सरसंद्र अडतीसशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल. मलकापूर आवक पंधराशे दहा क्विंटल, कमीत कमी बत्तीसशे पंच्याहत्तर, सरसंद्र छत्तीसशे पाच, जास्तीत जास्त चार हजार सत्तर रुपये क्विंटल.